नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. आषाढी एकादशीचं पर्व सुरू आहे आणि त्यानिमित्त श्री माऊली पादुका दर्शन व ग्रंथ दिंडी मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. नगर परिषद डिंगडोह या अंतर्गत आमच्यासोबत मी सांगेल काळबांडे सर आमच्यासोबत आहेत, जे हे या संपूर्ण सोहळ्याचे आयोजक आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
दरवर्षीप्रमाणे तुम्ही यावर्षी सुद्धा आषाढी एकादशी निमित्त माऊली पादुका दर्शन आणि ग्रंथदिंडीचे आयोजन केलेलं आहे, काय सांगाल?
यामध्ये आमचा डिगडोह देवी नगर परिषद या परिसरामध्ये आमचा एक माऊली ग्रुप म्हणून एक माऊली ग्रुप संस्था या नावाने आम्ही सामाजिक धार्मिक कामं करत राहतो. तर आमचा एक फार मोठा 35-40 सदस्यांचा एक माऊली ग्रुप आहे आणि त्या माध्यमातून आम्ही एक 3 वर्षापासून मागील आषाढी एकादशी या दिवशी आम्ही हा कार्यक्रम राबवित असतो. तर यावर्षी ज्यावेळेस आमच्या माऊली ग्रुपची मीटिंग झाली, बैठकीमध्ये असं ठरलं की कुठेतरी ज्यावेळेस आषाढी एकादशीला बरेच जे वारकरी विचाराचे लोक असतात, विठ्ठला मानणारे लोक असतात, माऊलीला मानणारे लोक असतात, तुकाराम म्हणा, ज्ञानेश्वर महाराज, सर्वांना मानणारे जे वर्ग असतो तो त्या दिवशी त्या ठिकाणी पंढरपूरला जाऊन दर्शन घेऊ शकत नाही, फार गर्दी राहते. तर आमच्या डोक्यात असं एक आयडिया आली, एक संकल्पना आली की कुठेतरी आपण पंढरपूरवरून विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणीच्या पादुका आणि ग्रंथ हे आपण तिथनं त्या देवस्थानमधून त्या मूर्त्या आणायच्या तिथून, आणि आम्ही आमच्या माऊली ग्रुपचे 2 सदस्य पाठवले एक आठवड्यापूर्वी आणि ते पंढरपूरला गेले. पंढरपूरहून त्यांनी देवस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी मूर्ती, पादुका आणि ग्रंथ आणले आणि ते आम्ही ह्या मिरवणुकीमध्ये आणले, आम्ही आणले आहेत पंढरपूरवरून आणि ते आम्ही ठेवलेले आहेत आमच्या निवासस्थानी.
म्हणजे आणले का आता अजून आणलेत का? अच्छा,
आणि तिथून 6 तारखेला त्या दिंडीच्या स्वरूपात, जे आमची दिंडी मिरवणूक सोहळा आहे, त्या पालखीमध्ये ह्या तिन्ही मूर्त्या राहतील आणि त्या माध्यमातून एक विठ्ठलाचं दर्शन हे लोकांना आम्हाला देण्याचा आमचा प्रयास आहे. इतक्या दूर नाही होऊ शकत तर कमीत कमी विठ्ठल तिथून आणलेल्या ज्या मूर्त्या आहेत त्याचं ते दर्शन घेतील आणि निश्चितपणे त्या पद्धतीनं त्यांना त्यांची मदत होईल.
ही दिंडी कुठून निघणार आहे, काय मार्ग आहे या?
हा दिंडी आमची या ठिकाणी सकाळी 9 वाजता साईनगर येथे साई मंदिर आहे, मोठं मंदिर आहे साई मंदिर.
म्हणजे सकाळी 9 वाजता, म्हणजे कुठल्या दिवशी सकाळी 9 वाजता
रविवार 6 तारीख, 6 तारखेला आषाढी एकादशीचा कार्यक्रम, आषाढी एकादशी आहे 6 तारखेला, त्या दिवशी साई मंदिरमधून सकाळी 9 वाजता निघेल आणि ती नगरानगरातून असा आमचा एक मार्ग ठरलेला आहे.
मार्ग भ्रमण करणार?
हा मार्ग ठरलेला आहे आणि त्याची संपूर्ण माहिती आम्ही पत्रकाद्वारे घरोघरी दिलेली आहे. आणि आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन बरीचशी माहिती लोकांना सांगणार आहेत. आमचे बॅनर्स वगैरे लागणार आहेत आणि जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं, त्या माध्यमातून आमचा असा मार्ग ठरलेला आहे. आणि तो सकाळी 9 वाजता ते दुपारी 2 वाजेपर्यंत आमचा सोहळा चालेल आणि समाप्ती आमच्या कार्यालयासमोर या ठिकाणी समाप्ती होईल.
त्याच दिवशी होणार का
हा, आमची समाप्ती त्या दिवशी होईल. आम्ही एरियामधल्या जे काही जेवढे भजन मंडळ आहेत आम्ही त्यांना सुद्धा निमंत्रित केलेलं आहे. त्या ठिकाणी आमच्या या ठिकाणी मंदिराचे काही ते ट्रस्टी आहेत त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आणि काही लोकांनी समाजामध्ये चांगलं कार्य केलेलं आहे, त्यांचे या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्कार वगैरे करणार आहे. आणि अशा पद्धतीनं हे सर्व दिंडीच्या टाळाच्या गजरामध्ये, टाळ आणि वाद्यंग याच्या तालामध्ये गजरामध्ये हा कार्यक्रम इथे आम्ही 6 तारखेला पार पाडणार आहे.
महाप्रसाद आणि
हा, शेवटच्या दिवशी आमचा त्या ठिकाणी काही आम्ही वारकरी विचाराचे एक गृहस्थ बोलवलेले आहेत, त्यांना वारकरीचा पूर्ण अनुभव आहे, ते त्या माध्यमातून विठ्ठल माऊलीच्या विषयी ते मार्गदर्शन करतील. आणि त्या दिवशी आम्ही एक त्यांना आहार प्रसाद महाप्रसाद म्हणून ठेवलेला आहे. उसळ, केळी, उपास असतो सर्वांना त्या दिवशी, त्यामुळे उसळ आणि केळीच्या माध्यमातून चहा पाणी वगैरे संपूर्ण आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आणि जे आमची दिंडी ज्या ज्या मार्गाने आहे त्या त्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने लोक चौका चौकामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतात, कोणी उसळाची व्यवस्था करते, कोणी गुळाची चिक्कीची व्यवस्था करते, कोणी लाडूची व्यवस्था करतात. उपासाचे जे जे वस्तू आहेत त्या त्या ठिकाणी ते पुरवतात. आणि महत्वाचं म्हणजे आमच्या या दिंडीमध्ये जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी सुद्धा राहतात, सहभाग घेतात.
सहभाग घेतात ते.
त्यातून ते वृक्ष लावा हा एक संदेश देतात, कोणी एखादी शाळा स्वच्छता कशी केली पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे आपण, त्याचा एक संदेश देतात.
बरोबर.
असे प्रत्येक आम्ही शाळेची अशी 4-5 आमची शाळा असतात आणि त्या त्या पद्धतीने हा त्या ठिकाणी असं प्रत्येकजण आपापला तो संदेशातून ते सर्व आमच्या कार्यक्रमात सहभागी होतात.
म्हणजे पर्यावरण वाचवा हा संदेश असतो तुमच्या ह्याच्यातून. आता यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, माऊलीला या दिंडी यात्रेच्या निमित्त काय मागणी कराल तुम्ही?
आमची एकच मागणी राहील की आज आमचं हे डिगडोह नगर परिषद क्षेत्र आहे, या आमच्या लोकांच्या ज्या काही येथील प्रामुख्याने प्राथमिक ज्या समस्या आहेत, जसं आमचं आता पिण्याच्या पाण्याची फार मोठी समस्या आहे आणि आमदार समीर मेघे यांच्या माध्यमातून आमची 44 कोटीची योजना मंजूर झाली 4 वर्षापूर्वी, त्या कामाला गती आली, 10-20% कामं थांबलेलं आहे. आमची माऊली चरणी हेच प्रार्थना आहे की कुठेतरी ही योजना आमची पूर्ण हो आणि मार्गी लागो आणि अनेक वर्षापासून जो आम्हाला आमच्या एरियातील नागरिकांना जो त्रास आहे पिण्याच्या पाण्याचा तो प्रश्न सुटायला पाहिजे, आमची हे प्रथम मागणी राहणार आहे या भागामध्ये.
मार्गी लागू आणि बेरोजगारांसंदर्भात काही असं काही मागणी
आणि दुसरी गोष्ट की या ठिकाणी आमचा आता संकल्प हाच राहतो की जे युवक असतात, जे नवीन पिढी आहे, नवीन पिढीला शिक्षणाच्या माध्यमातून, रोजगाराच्या माध्यमातून त्यांना कुठंतरी एक चांगलं गाईडलाईन देणे, रोजगाराच्या माध्यमातून MIDC असल्यामुळे त्यांना कसा रोजगार मिळवता येईल किंवा रोजगाराच्या माध्यमातून ज्या काही शासनाच्या योजना आहेत की एका कोणाला व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायासाठी तुम्हाला लोन व्यवस्था कशी होईल, कोणाला रोजगार स्किल्ड बनायचं असेल, कोणाला तुम्हाला स्किल्ड कसं करता येईल, कोणी विद्यार्थी असेल त्यांना कोणता आपण काय शिक्षण घेतलं पाहिजे, ह्या सर्व मार्गदर्शनाचे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवणार आहे आणि राबवते आहे आणि चांगल्या पद्धतीने अधिक कसं राबवता येईल हाही आमचा त्या ठिकाणी विचार असतो.
काळबांडे सर, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून सोशल वर्क करत आहात, समाजसेवा करता आणि अनेकांना तुम्ही मदत करता. गोरगरीब आले तर इथून ते हसतच जातात. हा नेमका म्हणजे ही संकल्पना कुठून आली तुमच्या?
कसं आहे की मला अजूनही आठवते की 1988ला आम्ही आमच्या भागामध्ये एक इंगळे नावाचे एक व्यक्ती होते, त्यांच्या माध्यमातून आम्ही एक विधानसभेला काहीतरी मोर्चा निघाला होता, आम्ही तिच्या सहभागी होऊन त्यांच्यासोबत गेलो होतो. तिथं गेल्यानंतर विधानसभेमध्ये जे काही मोर्चे वगैरे आले त्यातून असा प्रश्न आला की लोकांचे किती प्रश्न आहेत आणि त्या माध्यमातून आम्हालाही असं वाटलं की कुठेतरी आपणही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण मदत केली पाहिजे आणि तिथून आम्ही तो एक सामाजिक काम करण्याचा उद्देश आमच्या डोक्यात ठेवून आम्ही पक्षाशी जुळून या ठिकाणी लोकांचे आम्ही कामं करत राहतो.
काय आवाहन करणार या दिंडी यात्रेसंदर्भात आणि माऊलीच्या पादुका दर्शनासंदर्भात भाविकांना काय आवाहन करणार तुम्ही?
भाविकांना आमचं एकच आव्हान राहील की आज आम्ही या परिसरामध्ये जो लोकांचा आमच्यावर विश्वास आहे, आम्ही ज्या विश्वासाने पक्षामध्ये राहून समाजामध्ये राहून जे लोकांचे आम्ही कामं करतो, तर हे लोकांचे कामं, आमच्या गावाचा विकास, गावाचे डेव्हलपमेंट, गावाचे अनेक प्रश्न आहेत, गार्डन्स आहेत, डेव्हलपमेंट्स आहेत, तुमच्या ड्रेनेज लाईन्स आहे, असे बरेचसे कामं आहेत. जे कामं राहिलेले आहेत ते कामं गतीनं व्हावे आणि ही एक आम्हाला त्यांचा एक आशीर्वाद, त्यांची एक शक्ती हे आम्हाला लाभो, ज्याच्या माध्यमातून आमची एक ऊर्जा वाढेल आणि ह्या ऊर्जा घेऊन, ह्या लोकांची ऊर्जा घेऊन, लोकांचा आशीर्वाद घेऊन या माध्यमातून आम्ही माऊलीला हीच प्रार्थना करणार आहे की आमच्या भागातील सर्वसामान्य जनतेला आमच्याकडून अधिक चांगला न्याय कसा देता येईल, शासनाच्या योजनेचा लाभ कसा देता येईल, त्यांना कसं सहकार्य करता येईल, हीच आमची माऊली चरणी प्रार्थना राहील.
सुरेश भाऊ गाडबांडे जे आहेत ते गेल्या 3 वर्षापासनं आषाढी एकादशी निमित्त माऊली पादुका दर्शन व ग्रंथदिंडी मिरवणूक सोहळा साजरा करत असतात डिंगडोह नगर परिषद अंतर्गत आणि यांच्या जे आहे माऊली ग्रुप आहे, या ग्रुपच्या वतीने हे आयोजन असतं. यंदा ६ जुलै रोजी ही मिरवणूक निघणार आहे. माऊलीच्या पादुकाचं दर्शन भाविकांना होणार आहे. पण बघत रहा IBMTV9 news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.